नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. मी तुम्हाला जे सांगणार आहे ते थोडंसं वेदनादायक आहे, पण अविश्वसनीय महत्त्वाचं देखील आहे. आपल्याला नेहमीच हृदयविकाराचा झटका येणं हे वृद्धत्वाचं लक्षण वाटत होतं, पण आज 25 किंवा 30 वयोगटातील लोक व्यायाम करताना कोलमडून पडतात. आणि सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे यापैकी बरेच लोक दारू पित नाही किंवा सिगारेट ओढत नाही. त्यांना कोणत्याही वाईट सवयी नाहीत, म्हणजेच ते पूर्णपणे तंदुरुस्त आहेत आणि निरोगी आहाराचं पालनही करतात. त्यांचं कोलेस्ट्रॉल देखील सामान्य आहे. जर ते अहवालासाठी गेले तर इतक्या निरोगी दिसणाऱ्या व्यक्तीला अचानक हृदयविकाराचा बळी का पडतो? खरं कारण तुम्हाला सांगितलेलं नाही. आज मी तुम्हाला खरं सत्य सांगणार आहे आणि व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक पद्धत सांगेन जी तुमच्या धमन्यांचे आतून संरक्षण करू शकते. ती तुमची जळजळ, तुमचे प्लेक्स, तुमचे कोलेस्ट्रॉल साफ करू शकते. हा व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. आज जे तंदुरुस्त दिसतात त्यांनाही हृदयविकाराचे झटके येत आहेत. नियमित व्यायाम करतो आपण, सॅलड खातो आणि विचार करतो की मी निरोगी असल्यानं आम्हाला काहीही होणार नाही. काही लोक या भ्रमात राहतात. ज्या महिला फक्त जिममध्ये जात नाहीत तर निरोगी दिनचर्येचं पालन करतात. उदाहरणार्थ, ज्या महिला सिगारेट ओढत नाहीत किंवा निरोगी दिनचर्येचं पालन करतात, मद्यपान करत नाहीत, त्यांनाही अचानक हृदयविकाराचा झटका येतो. म्हणजेच त्या सामान्य काम करत असतात किंवा थोडंसं काम करत असतात आणि त्या त्याचवेळी अचानक कोलमडून जातात. असं का घडतं? डॉक्टर अनेकदा तुम्हाला तूप वापरणं थांबवण्यास सांगतात. जेव्हा तुम्ही डॉक्टरकडे जाता तेव्हा तुम्हाला तेल कमी करून कोलेस्ट्रॉल कमी करण्यास सांगितलं जातं. यामुळेच कोलेस्ट्रॉल वाढतं. तुम्ही हे ऐकलं असेल, जर तुम्ही असं केलं असतं तर सर्व काही ठीक झालं असतं, पण ते खरं नाही. जर ते खरं असतं तर इतके तरुण तरुणी आणि अगदी मुलांनाही हृदयविकाराचा झटका का आला असता? आता कल्पना करा की 5-6 वर्षांच्या मुलाने त्याचे कोलेस्ट्रॉल इतकं वाढवण्यासाठी किती तूप किंवा तेल सेवन केलं असेल, ज्यामुळे हृदयविकाराचा झटका येतो. तर खरं कारण कोलेस्ट्रॉल नाही तर काहीतरी वेगळं आहे, जे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघत आहात हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या शरीरामध्ये दररोज इन्सुलिन रेझिस्टन्स नावाची एक अदृश्य प्रक्रिया घडत असते. तुम्ही ती पाहू किंवा अनुभवू शकत नाही, पण ती घडते. जेव्हा तुम्ही वारंवार कार्बोहायड्रेट, रिफाईंड पदार्थ, पीठ आधारित पदार्थ, ज्यूस, स्नॅक्स आणि अशाच प्रकारचे पदार्थ खाता तेव्हा ते वारंवार घडत राहतं. असं झाल्यावर काय होतं, तुमच्या रक्तातील साखरेचं प्रमाण वाढलेलं राहतं. याचा अर्थ रक्तात नेहमीच साखर असते.
शरीर ते नियंत्रित करण्यासाठी इन्सुलिन तयार करतं. पण जेव्हा इन्सुलिन दररोज वाढत राहतं तेव्हा पेशी ते ऐकणं थांबवतात आणि विचार करतात की दिवसातून किती वेळा ते वाढलं पाहिजे. म्हणून पेशी त्यांच्या इच्छेनुसार कार्य करतील. पुढे काय होतं? चरबी जळणं थांबतं. याचा अर्थ तुमची चरबी वेगाने वाढेल आणि कमी होणार नाही. वजन वाढतं, पोटाची चरबी वाढते आणि हार्मोन्स विस्कळीत होतात. याचा अर्थ संपूर्ण असंतुलन होतं. जळजळ वाढते. जळजळ तुमच्या धमन्यांच्या भिंती कमकुवत करते. याचा अर्थ असा की जास्त चरबी किंवा साखर तुमच्या धमन्यांच्या भिंतीवरती घासते, त्या कमकुवत करते. नंतर कोलेस्ट्रॉल त्यांना चिकटतं. जेव्हा जखम होते तेव्हा गोष्टी तिथे चिकटून राहतात, अडथळे निर्माण होऊ लागतात. याचा अर्थ असा की कोलेस्ट्रॉल हा एकमेव दोषी नाही जो जळजळ निर्माण करतो. खरं कारण म्हणजे तुमचं ग्लुकोज वाढतं. आता मी तुम्हाला काही मिथक सांगते. उदाहरणार्थ, उच्च LDL हे हृदयविकाराचं निश्चित लक्षण आहे. हे आहे मिथक. हे अजिबात स्पष्ट नाही. बरेच लोक 80 वर्षांचे झाले आहे, परंतु त्यांचे LDL पातळी वाढली आहे, परंतु त्यांना हृदयविकाराचा झटका आलेला नाही. याचा अर्थ असा की LDL हे जळजळ होण्याचं एकमेव कारण नाही. दुसरं मिथक अशी आहे की लोक तरुणांना सुरक्षित मानतात. हे अजिबात खरं नाही आहे. तुमच्यासमोर असे अनेक प्रकरणं आहेत आणि वास्तविकता अशी आहे की 18 ते 25 वयोगटातील देखील त्यांच्या धमन्यांमध्ये प्लक्स आढळतात आणि हृदयविकाराचे झटके देखील सामान्य आहेत. आणि तिसरी मिथक अशी आहे की मी साखर खाल्ली नाही तर मी सुरक्षित आहे. सत्य हे आहे की ब्रेड, भात आणि तुम्ही जे काही रोज खात आहात, पिझ्झा, पास्ता, रिफाईंड पीठ, हे सर्व खारट पदार्थ देखील ग्लुकोज स्पाइक्स वाढवतात. ते तुमच्या रक्तातील साखरेचं प्रमाण वेगाने वाढवतात. चौथं मिथक असं आहे, एकदा तुम्हाला स्टेंट लागला की कोणताही धोका नाही, धोका संपला आहे. तथापि स्टेंट हा उपचार नाही आहे. एक घेणं म्हणजे प्रतिबंध नाही. प्रतिबंध तुमच्या आवाक्यात आहे. आता प्रश्न असा आहे की तुमच्या नसांचं संरक्षण करण्याचा सर्वात पहिला मार्ग कोणता आहे जो सर्वात जास्त काम करतो? आणि मी जी पद्धत शेअर करणार आहे ती 100% निश्चितपणे परिणाम देईल. तर तुम्हाला काय करावं लागेल? जेवण नाही, अन्न नाही. माझा अर्थ असा आहे की जर तुम्ही खाणं बंद केलं तर तुम्हाला तुमची ऊर्जा कुठून मिळेल? तुम्ही कदाचित असा विचार करत असाल. तर माझा अर्थ उपवास आहे. तुम्हाला काही काळ खाणं थांबवावं लागेल. उपवास केल्याने शरीर थांबतं. आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. ब्रेड सोडून द्या, बाजरीचा वापर करा, पण समस्या तीच आहे. त्यामुळे ग्लुकोजची वाढ होत आहे, म्हणजेच त्यामुळे जळजळ कमी होत नाही. तर तुम्हाला काहीही खायचं नाही. तुम्हाला तुमचं शरीर काही काळ थांबवावं लागेल. असं होईल की इन्सुलिन कमी होतं, जळजळ वेगाने कमी होते. जेव्हा तुम्हाला काहीही मिळत नाही तेव्हा जळजळ आपोआप कमी होईल आणि पेशी स्वतःला दुरुस्त करू शकतील.
या प्रक्रियेला काय म्हणतात? ॲटोफॅगी म्हणजे पेशी स्वतःला स्वच्छ करू लागतात. जेव्हा अन्न नसतं, काम नसतं आणि शरीर पूर्णपणे स्वच्छ असतं, तेव्हा पेशी काय करू शकतात? चला आज स्वतःला स्वच्छ करूया. तुमच्या नसांची स्वच्छता तेव्हापासूनच सुरू होते. तुमच्या धमन्यांची स्वच्छता लगेच सुरू होते. आता हे कसं करायचं याकडे बारकाईने लक्ष द्या. मी सोप्या पायऱ्या शेअर करणार आहे. रात्रीचं जेवण लवकर करायचं आहे, 7 ते 8च्या दरम्यान जेवा. पुढचं जेवण सकाळी उठल्यानंतर 12 ते 14 तास हायड्रेट राहण्यासाठी असतं. जेव्हा तुम्हाला तुमचं पुढचं जेवण खायचं असेल तेव्हा हे लक्षात ठेवा. उदाहरणार्थ सुरुवातीला 12 तास काहीही खाऊ नका. तुम्ही फक्त ग्रीन टी, ब्लॅक कॉफी किंवा मग फक्त पाणी घेऊ शकता. हळूहळू ते 24 तासांपर्यंत वाढवायचं आहे आणि नंतर 16 तासांपर्यंत, सॉरी, हळूहळू ते 14 तासांपर्यंत वाढवा, 12 तासांचे 14 तासांपर्यंत आणि नंतर ते 16 तासांपर्यंत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही दररोज 12 ते 14 तास उपवास करू शकता. हा मूलभूत रिसेट आहे जो तुम्ही दररोज केला पाहिजे. आता काही लोक म्हणतील की तुम्हाला ते 4 ते 5 दिवस करावं लागेल, त्यांना 2 दिवस फसवणूक करायची आहे, तर ठीक आहे, तुम्ही 4 ते 5 दिवसांसाठी 16 तास उपवास करू शकता आणि महिन्यामध्ये एकदा तुम्ही 24 तास उपवास करू शकता. म्हणजे रात्री अन्न नाही आणि दिवसाही अन्न नाही. म्हणून उपवास करणं ही शिक्षा नाही, ही तुमच्या हृदयासाठी एक देणगी आहे. तुमच्या शरीराला पुन्हा सेट करण्याचं हे एक अंतिम सूत्र आहे जो कोणताही डॉक्टर तुम्हाला कधीही सांगणार नाही. परंतु ऑटोफॅगी चालू करून ते तुमच्या शरीरातील प्रत्येक पेशी पुन्हा निर्माण करू शकतं. ते तुमच्या प्रत्येक रक्तवाहिनीला साफ करू शकतं. आणि तुम्ही काय खावं आणि काय खाऊ नये असा प्रश्न पडतो, तर ही तुमच्यासाठी सर्वात मोठी देणगी आहे. तुमच्या हृदयासाठी ते तुमचं संपूर्ण शरीर स्वच्छ करेल. या तंत्राइतकं कोणतंही औषध तुम्हाला मदत करणार नाही. तर कोणत्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत? आता उदाहरणार्थ मधुमेह असलेल्या लोकांनी लगेचच लांब उपवास करू नका. त्यांनी त्यांचा उपवास एका वेळी 1 तास वाढवावेत. उदाहरणार्थ पहिल्या आठवड्यामध्ये 12 तास, पुढच्या आठवड्यामध्ये 13 तास, नंतर 14 तास. हळूहळू तुमचं शरीर त्याची सवय करून घेईल. त्यामुळे तुमचं इन्सुलिनचं प्रमाण नियंत्रणात येऊ लागेल. इन्सुलिन वाढणार नाही आणि तुम्हाला आढळेल की एका महिन्यानंतर तुम्ही औषधांशिवायही उपवास करू शकता. तुम्ही ते जास्त काळ करू शकता. तुमची औषधं देखील कमी होतील आणि हळूहळू जर तुम्ही इन्सुलिनवर असाल तर ते देखील कमी होईल आणि तुम्हाला आढळेल की काही महिन्यानंतर तुम्ही सामान्य लोकांप्रमाणेच पूर्णपणे सामान्य व्हाल. गर्भवती महिला उपवास करू शकत नाही जोपर्यंत त्यांची मासिक पाळी सुरू आहे, म्हणजेच गर्भधारणेदरम्यान त्या काळात त्या काय करू शकतात? तुम्ही सॅलड, काजू किंवा मग कमी गोड असलेली फळे यासारखे निरोगी पदार्थ समाविष्ट करू शकता. याचा अर्थ तुम्ही रोटी आणि भाताचं सेवन थोडं कमी करू शकता आणि तुम्ही तुमच्या प्रसूतीनंतर उपवास चालू करू शकता. आता तुम्ही काय करावं? जर तुम्हाला हृदयरोग टाळायचा असेल तर तुम्ही फक्त तुम्ही काय खात आहात किंवा काय खावं याचा विचार करू नये. त्याऐवजी तुम्ही कधी खात आहात, कधी खावं आणि कधी टाळावं याचा विचार करा, जेणेकरून तुमचं शरीर तुम्हाला आतून स्वच्छ करू शकेल आणि तुम्हाला बरं करू शकेल आणि तुमच्या पेशी स्वतःच दुरुस्त करू शकेल. तुमच्या शिरा स्वतः स्वच्छ होऊ शकतात. तुम्ही याबद्दल नक्कीच विचार करायला हवा. मला आशा आहे की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.